जी. ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news.
ज्योतिषाची भविष्यवाणी ठरली खरी! काय होता कुंजकेतू योगाचा प्रभाव? का केला होता दावा? वर्ष दोन हजार पंचवीस मध्ये शनीनंतर राहू, केतू आणि गुरुचे राशी परिवर्तन झाले. अनेक ज्योतिषांनी त्यांचे तर्क आणि गणित मांडलं, तर कुंडली विश्लेषक आणि ज्योतिषी डॉक्टर अनिश व्यास यांनी पाच जून रोजी एक भविष्यवाणी केली होती. त्यानुसार सात जून रोजी मंगळ सिंह राशीत प्रवेश करणार आहे. तिथे केतू अगोदरच ठाण मांडून बसला आहे. दोन क्रूर ग्रहांची युती होते, त्यावेळी कुंजकेतू योग तयार होतो. मेदिनी ज्योतिषात राहू आणि केतूची राशी आणि नक्षत्रात गोचर केल्याने नकारात्मक घटनांचा क्रम सुरू होत असल्याचं मानण्यात येतं. यामध्ये अग्निकांड, महामारी, मोठी दुर्घटना, विमान अपघात, राजकीय उलथापालथ, जातीवाद, धार्मिक कट्टरता या विषयाच्या घटना घडतात असा दावा करण्यात येतो. ए एन आयने दिलेल्या माहितीनुसार अहमदाबाद येथे एअर इंडियाचे विमान कोसळले. या विमानात दोनशे बेचाळीस प्रवासी होते. ताज्या अपडेटनुसार प्रवाशांना वाचवण्यासाठी या ठिकाणी एनडीआरएफची टीम पोहोचली, तर बीएसएफची टीम सुद्धा घटनास्थळी पोहोचली आहे. हे विमान दिल्लीहून अहमदाबाद येथे पोहोचलं होतं. हे विमान लंडनसाठी रवाना झालं होतं. कुंजकेतू योग अशुभ. डॉक्टर अनिश व्यास यांनी कुंजकेतू योगाविषयी ज्योतिषशास्त्राच्या आधारे काही माहिती दिली. त्यानुसार सात जून रोजी मंगळ हा सिंह राशीत दाखल झाला, तर तिथे केतू अगोदरच ठाण मांडून बसला होता. एकोणीसशे एकोणनव्वद मध्ये काय घडलं होतं? ऑगस्ट एकोणीसशे एकोणनव्वद मध्ये जेव्हा मंगल आणि केतू सिंह राशीत दाखल झाले होते, त्यावेळी पंतप्रधान पी व्ही सिंग यांनी त्यावेळी भारताच्या केंद्रीय राजकारणात मोठा भूकंप घडवला होता. या काळात अनेक घटनांनी देशाचा इतिहास पलटून टाकला. देशाच्या राजकारणाला मोठी कलाटणी दिली. एकोणीसशे नव्वद मध्ये काश्मीर पंडितांच्या विस्थापनाला हाच काळ कारणीभूत ठरला. सात जून ते अठ्ठावीस जुलै दोन हजार पंचवीस या दरम्यान मंगळ आणि केतू हे ग्रह सिंह राशीत असतील. यावेळी हा कालावधी एकावन्न दिवसांचा आहे. या काळात ज्या घटना घडतील त्या सर्वांचं लक्ष वेधतील. या काळातील अनेक घटना इतिहासाच्या पानावर नोंद होतील. नैसर्गिक संकट तर मानवीय चुकांमुळे मोठ्या घटना होतील असे संकेत देखील देण्यात येत आहेत.